नमस्कार बालमित्रांनो, कसे आहात? आजपर्यंत आपण 13 अलंकारापर्यंतचा सराव केलेला आहे. आज आपण पुढे जाणार आहोत. पुढे जाण्याआधी 13वा अलंकार पुन्हा एकदा घेऊया, कारण 14वा अलंकार हा 13व्या अलंकारासारखाच आहे, पण थोडासा वेगळा आहे. कसा ते तुमच्या लक्षात येईल बघा. त्यासाठी आपण 13वा अलंकार पुन्हा एकदा वाजून बघूया आणि म्हणूया. सा ग रे म ग प म ध प नि ध सा सा ध नि प ध म प ग म रे ग सा. 13व्या अलंकारामध्ये आपण काय केलं आहे, सा रे ग मधला रे वगळलेला आहे, म्हणजे सा वरून आपण ग या स्वरावर आलेलो आहोत. आता 14व्या अलंकारामध्ये काय होईल, ज्याप्रमाणे आपण इथे रे वगळलेला आहे, एकच स्वर वगळलेला आहे, इथे आपण सलग दोन स्वर वगळून तिसऱ्या स्वरावर आपण जाणार आहोत. कसं? सा रे ग म. बघा आता सा रे ग म, तर आपण सा वरून रे आणि ग वगळून म वर जाणार आहोत. सा म रे प ग ध म नि प सा सा प नि म ध रे प सा. पुन्हा एकदा घेऊया. सा म रे प ग ध म नि प सा सा प नि म ध ग म रे म सा. आता 15वा अलंकार म्हणजे त्याही पुढे जाऊन आपल्याला 3 स्वर वगळून चौथ्या स्वरावर जायचं आहे. सा प. बघा, सा हा अगदी खालचा स्वर आहे आणि प म्हणजे आपण मध्यावर आलेलो आहोत, म्हणजे स्वरांचा जो एक क्रम आहे त्या क्रमाच्या मध्यावर आपण आलेलो आहोत. सा प रे ध ग नि म सा सा म नि ग प रे प सा सा प रे ध ग नि प सा सा प नि ग ध रे प सा. आता 16वा स्वर हा 13व्या स्वराचं दोनदा घेतलेलं आवर्तन आहे. जसं सा सा ग ग रे रे म म ग ग प प म म ध ध प प नि नि ध ध सा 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 ध ध नि नि प प ध ध म म प प ग ग म म रे रे ग ग सा सा. तुमच्या लक्षात आलं असेल सा ग. हा जो 13वा अलंकार आहे त्यालाच आपण एक स्वर दोनदा घेऊन हा अलंकार तयार केलेला आहे. तर यापुढचा जो अलंकार आहे तो निश्चितच जो 14वा अलंकार म्हणजे सा म याला सा सा म म असा तयार केलेला आहे. तर तो अलंकार तुम्ही स्वतः ऐकून तयार करून रियाज करावा आणि करून बघावा की तो अलंकार कसा तयार होतो, कारण पुढील अलंकार आपण पुढील भागात बघणार आहोत. तर तोपर्यंत तुम्ही 13 ते 16 इतके अलंकार ऐकायचे आणि सराव करायचा आहे. असेच सराव करत राहा, गात राहा आणि आनंदी राहा. आणि तुम्हाला हे जे चॅनल आहे सुरू केलेलं आपण, या चॅनलमधला हा जो भाग आहे सुरू केलेला आपण संगीताशी निगडीत असा, तो तुम्हाला कसा वाटतो आहे, तो तुमच्या कामाचा वाटतो आहे का, आणि या पद्धतीचे अलंकार किंवा संगीताचे स्वर ऐकल्यानंतर तुम्हाला कसं वाटतं, प्रसन्न वाटतं की नाही वाटत, याचं जे फीडबॅक आहे कमेंट बॉक्समध्ये द्यायला विसरू नका. चला भेटूया, धन्यवाद.